नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, PM किसान योजनेचे 6,000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये असे शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये भेटत होते. तर आता काही शेतकऱ्यांना हे बंद होणार आहे. तर ते कोणत्या शेतकऱ्यांना बंद होणार आहे हे आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया कोणत्या शेतकऱ्यांना हे हप्ते बंद होणार आहे. तर मित्रांनो, जे जे लोक गव्हर्नमेंट सर्वंट आहेत आणि ज्यांना पेन्शन चालू आहे अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्यांचे इन्कम टॅक्स फाईल आहे, जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्यांचे 7/12/8 पत्रकी नोंद नसून सुद्धा ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, KYC जर केलेली नसेल तर KYC करून घेणं गरजेचं आहे. ज्या लोकांनी KYC केले नाही त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाही.